राज्यातील नगरपालिका नगरपरिषदा निकाल समोर आल्यानंतर महायुतीला एक चांगलं यश मिळताना दिसतंय. त्यामध्ये भाजप असेल, शिंदे गट असेल किंबहुना ajit pawar ची राष्ट्रवादी असेल. मात्र त्याचवेळी काही नगरपरिषद नगरपालिका गाजल्या देखील. बीड जिल्ह्यातील गेवराई हे खास करून Laxman Hake सध्या आपल्यासोबत आहेत, ज्यांनी आत्ताच फेसबुकवरून एक थेट टीका केली आहे आमदार पंडितांवर.
नाही, विषय असा आहे, गेवराईच्या जनतेनं विजयसिंह पंडिताचा करेक्ट कार्यक्रम केलेला आहे. खऱ्या अर्थानं गेवराईच्या विजयाचं श्रेय महाराष्ट्राच्या मंत्री पंकजाताई मुंडेंना मी देईन. पण जो विजयसिंह पंडित नावाचा माणूस होता, जो फुशारक्या मारत होता, ज्याला मंत्रिपदाचे डोहाळे लागले होते, तो गेवराईमधनं बीडमध्ये गेला. त्या विजयसिंह पंडिताला मी सांगेन, विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंके आणि बजरंग सोनवणे इथून पुढच्या कालावधीमध्ये तुम्हाला गुलाल लागू देणार नाही, हा आमचा शब्द आहे. खरं तर गेवराईच्या सर्व लोकांचं, जनतेचं मी आभार व्यक्त करतो. जो दाभाडे नावाचा जो उमेदवार होता, ज्या होत्या उमेदवार गेवराईमध्ये, त्यांच्या प्रचाराला जरांगे आणि सगळी मंडळी कामाला लागलेली होती आणि एवढी प्रतिष्ठेची ती लढत केलेली होती. पण आम्ही शांत राहून आणि पंकजाताईंच्या कुशल नेतृत्वाखाली गेवराईच्या जनतेनं भाजपला विजय प्राप्त करून दिलेला आहे आणि एकदम क्लीन, म्हणजे कसर सोडलेलीच नाही. त्यामुळं विजयसिंह पंडित असेल की प्रकाश सोळंकी असेल की बजरंग सोनवणे असेल, बीडमध्ये तुमचा इथून पुढच्या कालावधीमध्ये करेक्ट कार्यक्रम असेल.
त्याचबरोबर तुम्ही बारामतीमध्ये देखील काही उमेदवारांच्या प्रचारासाठी गेला होता. तिथे जर आपण बघितलं तर जवळपास अजित पवारांचाच तिकडे गुलाल उधळलाय,
हे बघा, अजित पवारांचा गुलाल जरी उधळला असला तर Laxman Hake बारामतीमध्ये ज्या उमेदवाराचा प्रचाराचा नारळ फोडायला गेला होता आणि सांगता सभेला गेला होता, तिथं एक उमेदवार तर निवडून आलायच, अजून दोन उमेदवार निवडून आलेले आहेत. एक पोटे नावाचा उमेदवार निवडून आलाय आणि एक आमच्या सातकर नावाच्या भगिनी निवडून आलेल्या आहेत. आम्ही एवढ्या प्रॉपर प्लॅनिंगनं तिथं निवडणूक लढलेलो होतो की अजित पवारांच्या विरोधामध्ये उमेदवार देणं, त्याचा अर्ज टिकणं आणि निवडून येणं ही खऱ्या अर्थानं ये अंदर की बात है, आगे आगे देखो क्या होता है.
परंतु एक जागा आली आहे.
तीन जागा आलेले आहेत, तीन. एक पोटे, हो आम्हीच केलेला आहे प्रचार, आम्हीच नारळ फोडलेला आहे, आम्हीच अर्ज भरलेले आहेत.
तुम तुम्ही काय
बसपचा उमेदवार निळा झेंडा घेऊन आम्ही ज्यावेळी पदयात्रा बारामतीमध्ये काढत होतो, सभा घेत होतो, त्यावेळी तिथल्या माणसांनी, तिथल्या पुढाऱ्यांनी आम्हाला वेड्यात काढायचा प्रयत्न केला, पण आम्ही तिथं तीन उमेदवार निवडून आणलेले आहेत.
म्हणजे अजित पवारांच्या बारामतीमध्ये हाकेंचा आवाज.
अजित अजित पवारांच्या बारामतीमध्ये संघमित्रा काळूराम चौधरी सांगता सभेमध्ये मी जाहीर केलेलं होतं की त्यांचा विजय त्याच दिवशी झालेला आहे. त्यानंतर त्यांचा गुजर नावाचा माणूस, त्याच्या विरोधामध्ये आम्ही आमचा उमेदवार निवडून आणलेला आहे. पोटे नावाचा आमचा अपक्ष उमेदवार आम्ही तिथं निवडून आणलेला आहे. तीन उमेदवार आम्ही बारामतीमध्ये निवडून आणलेले आहेत. त्यामुळे Laxman Hake एक सामाजिक कार्यकर्ता आहे, अजून राजकीय भूमिका घेतलेली नाही, पण जिथं जाईल तिथं गुलाल लावू शकतो. हा मेसेज इथून पुढं महाराष्ट्रातलं.
पण ajit pawar तर तुमच्यावर बोलत सुद्धा नाहीत, काही फरक पडत नाही त्यांनी, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे अख्खी बारामती त्यांच्याकडे आहे.
बारामती जरी त्यांच्याकडे असली तर एक सामान्य कुटुंबामधला मुलगा एका हमालाच्या पोराला, एका हमालाच्या प्रतिनिधीला निवडून आणू शकतो, दलिताच्या प्रतिनिधीला निवडून आणू शकतो. हा मेसेज आम्ही अजितदादांना दिलेला आहे.
म्हणजे बारामतीत तुम्ही आता चांग हे केलंय
बारामती चांगले नाही, बारामतीत चांगले घोडे बेडे आम्ही आता तिथं हत्ती निवडून आणलाय. इथून पुढच्या कालावधीमध्ये घोडे वगैरे निवडून आणू, घोडे लावू
कुणाला?
का सत्ताधाऱ्यांना. ज्या लोकांनी आमच्या गाडीवरती हल्ले केले, ज्या लोकांनी आम्हाला महाराष्ट्रात टार्गेट केलं, आम्ही ओबीसीची भूमिका मांडत असताना आम्हाला खलनायक बनवण्याचा प्रयत्न केला, त्या बारामतीकरांच्या आमदाराला म्हणजे पापड्याला म्हणजे विजयसिंह पंडिताला आम्ही योग्य ती जागा दाखवलेली आहे.
अर्थात बीडमध्ये देखील राष्ट्रवादीचेच आमदार आहेत विजयसिंह पंडित आणि दुसरीकडे बारामतीमध्ये देखील हाके स्वतः काही उमेदवारांच्या प्रचारासाठी गेले होते, तिथे देखील त्यांनी खाता उघडलेला आहे. बारामतीमध्ये एक जागा विजय मिळाली तर काही अपक्ष अपक्ष देखील निवडून आलेले आहेत.
तीन जागांचे विजय झालेले आहेत.
त्याचबरोबर जर आपण बघितलं तर अशा पद्धतीने विजय झाल्यानंतर आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. हाकेंनी तर फेसबुक पोस्ट देखील लिहिलेले आणि एका अर्थाने ते या ठिकाणी गुलाल उधळतायत, आनंद व्यक्त करताना दिसतायत. कॅमेरामॅन राजेश बिडकर, समी मिकी घई, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.